Konkan पश्चिम घाटातील जैवविविधतेने नटलेला महाराष्ट्रातील एक सुंदर भाग. वर्षभर कोकणातील सौंदर्य डोळ्याचं पारणं फेडतं, पण पावसाळ्यात कोकण अगदी हिरवागार स्वर्ग वाटतो. पावसाळ्यात पक्षी आणि प्राण्यांचा वेणीचा हंगाम. त्यांचे रंग आणि आवाजाने पूर्ण आसमंत भरून जातो. पावसाळ्यात अनेक फुलंसुद्धा आपल्या परसावनात वाढलेली दिसतात. श्रावण सरींनी अख्खा कोकण हिरवागार केला की भाद्रपदाच्या चौथ्या दिवशी येतो आपला लाडका बाप्पा. मुंबईत कामासाठी राहायला आलेला कोकणी माणूस गाड्या, ट्रेन, बस जे काही मिळेल त्याने कोकणात यायला निघतो. वर्षभर सुनी पडलेली गावं लोकांच्या गजबजाटाने अगदी जागृत होतात. कोकणात गणपती म्हणजे नुसता सण नसतो, तर तो उत्सव असतो सगळ्या नातेवाईकांना भेटायचा, गावच्या घराची साफसफाई करण्याचा आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या आदरातिथ्याचा. इथे बाप्पा घरी येतो आणि निसर्ग त्यावर तेरडा, सोनवेल आणि इतर रंगीबिरंगी फुलांची बरसात करतो. स्वालो स्वतःच्या घरबांधणीला सुरुवात करतात. एवढासा हा पक्षी त्याच्या इवल्याशा तोंडात चिखलाचा गोळा करतो आणि तो भिंतीवर चिकटवतो. हा इतकासा पक्षी मातीचं घरटं अगदी कुशलपणे बनवतो. तसंच हा सुगरण पक्षी देखील एक एक धागा विणून मादीला इम्प्रेस करण्यासाठी स्वतःचं एक हँगिंग मॅन्शन बनवतो. कोकणातील गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे वाडीतील लोक संध्याकाळी मंदिरात एकत्र जमतात आणि मंदिरातील गणपतीची आरती करून मग वाडीतील प्रत्येक घरात जाऊन आरती करतात.
एकीकडे आरत्या आणि भजनांनी वातावरण प्रसन्न झालेलं असतं, तर निसर्गामध्ये सुरवंटांच्या कोशातून सुंदर फुलपाखरांनी बाहेर यायला सुरुवात केलेली असते. Stripe tiger, blue tiger, tail jay अशा रंगीबेरंगी फुलपाखरांनी निसर्गाची हिरवाई आणखी खुलून दिसायला लागते. मग बाप्पाला परत न्यायला त्याची आई गौरी म्हणजेच आपली गौराई येते. माहेरवशीण घरी आल्यासारखी घरच्यांची लगबग सुरू होते. नवविवाहितांचा ओसा म्हणजेच वंशवृद्धीच्या आशीर्वादाचा कार्यक्रम होतो. गौरीपूजनाच्या रात्री भजन, मुर्या नाच आणि बायकांचे गौरी जागवण्याचे कार्यक्रम होतात. आणि मग शेवटी विसर्जनाचा दिवस येतो. गेल्या काही महिन्यांपासूनचं बाप्पाचं अँटिसिपेशन अँड प्लॅनिंग, काही दिवस केलेले बाप्पाचे लाड आणि त्यांनी घरात आणलेला आनंद, या सगळ्यांचा शेवट करण्याची ही वेळ. मला पर्सनली हा दिवस अजिबात आवडत नाही. माझ्या मनात खोलवर दडलेलं एक मूल पाण्यात विसर्जित होणाऱ्या बाप्पाच्या मूर्तीकडे बघून धाय मोकळून रडत असतं. कोकणातून मुंबईला परतीच्या लांबलचक वाटेवर मनात एक विचार सारखा घोळत असतो, का आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करतो? बरीच वर्ष हा विचार केल्यानंतर मला पटलेलं एकमेव उत्तर म्हणजे बाप्पा आपल्याला भविष्यासाठी तयार करत असतो.
लाईफ ऑफ पायमध्ये म्हटल्याप्रमाणे, I suppose in the end the whole of life becomes an act of letting go. आयुष्याचं सार म्हणजे सोडून देणं. वाईट किंवा चांगल्या आठवणी, व्यक्ती, जागा ज्या काळाच्या ओघात हळूहळू मागे पडत जातात किंवा आपल्या प्रगतीसाठी आपण जागा, व्यक्ती किंवा वस्तू सोडून पुढे जातो किंवा जावं लागतं. अशा आयुष्य बदलणाऱ्या गोष्टी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतात आणि प्रत्येकाला त्याचा खूप त्रास होतो. पण आपल्या प्रगतीसाठी आणि भविष्यातील आनंदासाठी हा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. आपला बाप्पा आपल्याला कदाचित विसर्जनाच्या वेळी त्याचसाठी तयार करत असावा. म्हणजे जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा आपण त्या उडीसाठी सज्ज असू. आणि बाप्पाच्या विरहाचे हे मायक्रोडोस आपल्याला तेव्हा त्यावेळेसचा विरह सहन करायला मदत करतील. कदाचित बाप्पा जाता जाता म्हणत असेल, ह्या वर्षी जे गाऱ्हाणं म्हणून मागतोयस तेच पुढच्या वर्षी मिळालं म्हणून मला मोदक देशील.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.